नमस्कार, मी Dr. Amol Annadate. पोटावरची चरबी कमी करणं हे वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये अत्यंत अवघड टप्पा असतो आणि याच्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात. पण एक संशोधन झालंय ज्याच्यामध्ये पोटावरची चरबी कमी करण्यासाठी एक जी पद्धत आहे ती बऱ्यापैकी प्रभावी आहे असं सांगितलं गेलं. ही गोष्ट आहे की रात्रीचं जेवण तुम्ही किती वाजता करता. तर दोन जणांचे ग्रुप्स याच्यामध्ये होते. एक ग्रुप होता तो 9 किंवा त्याच्यानंतर जेवत होता आणि एक ग्रुप होता तो संध्याकाळी 6 वाजता जेवत होता. तर याचा अभ्यास झाल्यावरती, या दोन ग्रुप्समध्ये अभ्यास झाल्यावरती असं लक्षात आलं की जी लोक 9 वाजता जेवण करत होते किंवा त्याच्यानंतर जेवण करत होती त्यांच्या पोटावर चरबी येण्याचं किंवा त्यांचं पोट वाढण्याचं प्रमाण हे 6 वाजता जेवणाऱ्यांपेक्षा कितीतरी जास्त होतं. याचं शास्त्रीय कारण काय आहे? याचं कारण असं आहे की जसं जसं सूर्यास्तानंतरचा काळ असतो, रात्री तुम्ही जितकं उशिरा जेवण करता त्या जेवणाचं जे फॅटमध्ये रूपांतर होतं ते फॅट ॲडिपोसाइट नावाच्या एका सेलमध्ये जमा होत असतं रात्रीचं, आणि हे ॲडिपोसाइट सगळ्यात जास्त पोटावर असतात. आणि म्हणून रात्रीचं जेवण तुम्ही किती लवकर करता याच्यावर तुमचं पोट हे किती पुढे येईल, किती फुगेल किंवा जे ॲबडॉमिनल ओबेसिटी की जे सगळ्यात अवघड असतं जे कमी करणं, हे ठरेल ते तुमच्या रात्रीच्या जेवणाच्या वेळेवर ठरेल. जर तुम्ही लवकर जेवण करत असाल तर तुमचं पोट सुटणार नाही. म्हणून शक्यतो सूर्यास्ताच्या वेळेला किंवा त्याच्यानंतर जास्तीत जास्त 1 तासाच्या आत जेवण करण्याचा प्रयत्न करा. मॅक्झिमम 8 वाजताची डेडलाईन ठेवा. 8 वाजल्यानंतर काहीही झालं तरी खायचं नाही हा नियम जरी पाळला तरी तुमचं सुटलेलं पोट हे आटोक्यात येईल. धन्यवाद.